नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत. परत म्हणजे ब्लाऊज संदर्भात जो व्हिडिओ मी टाकला होता त्याच्याच थोडक्यात दुसरा दुकानातला व्हिडिओ आहे म्हणून म्हटलं तर चला मग ह्या दुकानात काय काय भेटतं ते आता आपण बघणार आहोत. बघा, मा भगवती मॅचिंग सेंटर. आमच्या इथे सर्व प्रकारचे टेलरिंगचे मटेरियल, पीस, अस्तर इत्यादी साहित्य मिळेल. तर छोटंसंच दुकान आहे, पण तुम्हाला सगळं साहित्य एकाच दुकानामध्ये भेटून जाईल. जे नवीन शिकणारे असतील किंवा जे जुने असतील आणि ज्यांना घरच्या घरी घालायचं आहे किंवा कस्टमरसाठी खरेदी करायचं आहे, तर सगळं तुम्हाला एकाच दुकानामध्ये भेटणार आहे. तर चला मग, पनवेलकर असाल तर प्लीज नक्की एकदा या दुकानामध्ये येऊन भेट द्या. तर माझ्या बोलण्यामध्ये काही चूक होत असेल तर समजून घ्या. हे बघा, प्रत्येक वस्तू तुम्हाला नोटबुक आपण जी नवीन शिवण क्लास करतो तेव्हा लागते आणि स्केल हर एक प्रकारच्या लागतात, मेजर टेप, सुई, धागा, हुक, प्रेस बटन, चॉक वेगवेगळे. तर ज्यांना अस्तर आणि कपडा घसरतो म्हणून जे पिनअप करतात ते सगळं तुम्हाला एकाच दुकानामध्ये भेटणार आहे. तर चला मग थोडक्यात आपण व्हिडिओ बघणार आहोत. तर हा व्हिडिओ मीच बनवला आहे, बऱ्याच दिवसापूर्वी बनवला आहे. तर त्या ताईंनी मला सांगितलं होतं की बनवा, पण मी तुम्हाला प्रत्येक वस्तूचे भाव, रेट सांगते, मग तुम्ही व्हिडिओ बनवा. पण खरंच मला परत एकदा जाता आलं नाही, कारण मुलं किंवा आमचे हेच घेऊन येतात अस्तर, त्यामुळे मला काही जाता आलं नव्हतं. म्हणून म्हटलं चला हा व्हिडिओ आपण थोडक्यात बोलूनच टाकूया आणि नंतर मग परत एकदा करायला काय हरकत आहे ना. तर तुम्ही बघताय ना, तर प्रत्येक वस्तू किती छान व्यवस्थित मांडली आहे. छोटंसंच दुकान आहे तरीसुद्धा व्यवस्थित एकदम सगळं साहित्य दिसणे, म्हणजे कस्टमर आपल्यासमोर येऊन उभा आहे, त्याला कुठली वस्तू दिसत नाही असं नाही. बघा, समोर फॉल आहेत, light colour, dark colour, cotton, silky आणि समोर ठेवलेलं आहेत काउंटरवर. काही लोक ड्रेस पीससुद्धा शिवतात, ह्याच्याने कॉटन आहे. बघा, उजव्या हाताला मी व्हिडिओ बनवला असताना तुम्हाला स्टार्टिंगला दिसलं तिथे हे अस्तर आहेत, धागे आहेत. तुम्ही बॉक्स पण खरेदी करू शकता आणि एकसुद्धा घेऊ शकता, असं काही नाही. तर छोट्या हातशिलाईच्या सुईपासून ते गोदडीच्या सुईपर्यंत तुम्हाला सगळं एकाच दुकानामध्ये भेटणार आहे. तर हे बघा, सगळं साहित्य तुम्हाला दिसत असेल. मला नावं कुठली माहीत नसतील कारण मी घरगुती टेलर आहे. हे बघा, काटापदराच्या ब्लाऊज, साडीवर मॅच होणारे ब्लाऊज पीस आहेत. तर मी हे वापरले आहेत आणि माझ्या कस्टमरलासुद्धा मी वापरायला सांगते. तर बघा तुम्हाला कसे वाटतात आणि नक्की.